शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, तीन लाख रुपयापर्यंतचे कर्जमाफी योजनेच्या नवीन याद्या जाहीर झालेल्या आहेत. आता व्हिडिओमार्फत संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत आणि शेतकऱ्यांची तीन लाखपर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार आहे. चला व्हिडिओ पाहूया आपण आता. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक योजना आहे. या योजनेद्वारे पात्र शेतकऱ्यांना कर्जातून मुक्त करणे तसेच नियमित कर्जफेड करणाऱ्या प्रोत्साहन दे देणे हा मुख्य उद्देश आहे. एक, कर्जमाफीचा लाभ दोन लाखपर्यंत. पात्र कर्ज या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना तीस लाख तीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसपर्यंत घेतलेले दोन लाखपर्यंतचे अल्पमुदतीचे पीक कर्ज आणि पुनर्गठित पीक कर्ज माफ केले जाते. उद्देश महाराष्ट्रातील अल्पभूधारक, कर्जबाजारी आणि आर्थिक अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा दिलासा देऊन त्यांना कर्जाच्या ओझ्यावरून मुक्त करणे. प्रक्रिया ही कर्जमाफीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात जमा केली जाते, ज्यामुळे शेतकऱ्यांना नव्याने शेतीसाठी आर्थिक धैर्य प्राप्त होते. दुसरा उद्देश प्रोत्साहनपर अनुदान पन्नास हजार रुपयापर्यंत. योजनेचे नाव हा लाभ प्रोत्साहनपर अनुदान योजना या नावाने दिला जातो. पात्रता ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार सतरा अठरा, दोन हजार अठरा एकोणीस आणि एकोणीस वीस या तीनपैकी कोणत्याही दोन आर्थिक वर्षात त्यांचे पीक कर्ज नियमितपणे फेर फेडले आहे, कर्जाची वेळेवर परतफेड केली आहे, त्यांना या लाभा लाभासाठी पात्र मानले जाते. अनुदान पात्र नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त पन्नास हजार रुपयापर्यंतचे प्रोत्साहनपर अनुदान दिले जाते. तुमचं नाव यादीत कसं तपासाला? सर्वात विश्वसनीय विश्वसनीय मार्ग. योजनेच्या याद्या वेळोवेळी टप्प्याटप्प्याने जाहीर केल्या जातात. आपले नाव कर्जमाफी किंवा अनुदान यादीत समाविष्ट आहे की नाही ते तपासण्याचे सर्वात सोपे आणि विश्वसनीय मार्ग खालीलप्रमाणे आहे. चला जाणून घेऊया मित्रांनो. एक, बँक शाखेत जाऊन तपासणी सर्वात सोपा आणि खात्रीशीर मार्ग. संपर्क तुम्ही ज्या बँकेतून पीक कर्ज घेतलेले आहे त्या संबंधित बँक शाखेत जाऊन थेट व्यवस्थापक किंवा कर्मचाऱ्याशी संपर्क साधा. चौकशी कर्जमाफी किंवा प्रोत्साहनपर अनुदानासाठी जाहीर केलेल्या झालेल्या यादीत आपले नाव आहे की नाही याबद्दल चौकशी करा. महत्त्वाची सूचना, अनुदान किंवा कर्जमाफीची रक्कम खात्यात जमा होण्यासाठी आधार प्रमाणीकरण ई के वाय सी पूर्ण आवश्यक आहे. बँक कर्मचारी यासाठी मदत करतात, त्यामुळे हा मार्ग सर्वात विश्वसनीय आणि जलद आहे. दोन, ऑनलाईन तपासणी अधिकृत संकेतस्थळे. महाराष्ट्र शासनाने या योजनेची माहिती आणि याद्या पाहण्यासाठी अधिकृत वेबसाईट उपलब्ध करून दिली आहेत. शेतकरी मित्रांनो, आता ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवरून तुम्ही तुमचं नाव आणि याद्या चेक करू शकता. मित्रांनो, यादीत उपलब्धता व वेबसाईटवर जिल्हा किंवा बँकेनिहाय याद्या वेळोवेळी जाहीर केल्या जातात. इत इतर स्रोत तसेच तुमच्या जिल्हा प्रशासनाच्या किंवा जिल्हा परिषद जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटवर सूचना विभागात विभागातही या याद्या उपलब्ध असू शकतात.
लाभार्थ्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना. टप्प्याटप्प्याने याद्या जाहीर. कर्जमाफी आणि अनुदानाचे वितरण टप्प्याटप्प्याने केले जाते. जर तुमचे नाव पहिल्या टा यादीत न नसेल तर काळजी करू नका, तुमचं नाव पुढील यादीत येण्याची शक्यता आहे. आधार प्रमाणीकरण. ई के वाय सी योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार प्रमाणीकरण करणे बंधनकारक आहे. ते न केल्यास रक्कम खात्यात जमा होणार नाही. शेतकरी मित्रांनो, अटी व पात्रता. कर्जमाफी किंवा प्रोत्साहनपर अनुदानासाठी पात्र होण्याकरता शासनाने घालून दिलेल्या अटी व पात्रता निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. अचूक माहिती. तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र आहात की प्रोत्साहनपर अनुदानासाठी अर्ज करत आहात हे निश्चित करून बँकेत बँकेत चौकशी केल्यास तुम्हाला अधिक सु अचूक आणि जलद माहिती मिळू शकते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये असंच थांबूया आता.